नमस्कार शेतकरी मित्र हो, मी Shyamkant Mahajan, Shri bio aesthetic private limited, Hyderabad. आज आपण श्री उत्तम भाऊ जगधने, गाव भिंगी बोरसर, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांचा आपण डाळिंबाचा प्लॉट हा बघतोय. दुसऱ्या बहाराची तयारी करत असताना मागील वर्षी श्री उत्तम भाऊंनी 14 महिन्याचे असताना प्लॉट हा धरलेला होता व त्यानंतर मागच्या वर्षी आपण या प्लॉटमधून जवळपास 650 कॅरेट माल हा हार्वेस्ट केलेला आहे. 1 ऑक्टोबर 2023च्या हिशोबाने आपण या झाडाची लागवड ही केलेली होती आणि आज 12 नोव्हेंबर 2025च्या हिशोबाने जर आपण या बागेची जर परिस्थिती बघितली तर मागील 2 महिन्यापासून म्हणजे 10 सप्टेंबर 2025 रोजी श्री उत्तम भाऊंनी बागेचे रेस्ट बहाराचे जवळपास 7, 8, 9 असे वेगवेगळ्या पद्धतीने कामं हे केलेले आहे. सर्वात पहिले त्यांनी जो आपल्याकडे माल हार्वेस्ट होऊन जातो जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर महिन्यामध्ये माल गेल्यानंतर मोठ्या प्रमाणात जो पाऊस असतो त्यामुळे बागेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तण असतं. तणांचं नियंत्रण करणं हे आवश्यक आहे. ते त्यांनी राऊंडअपच्या माध्यमातून म्हणा किंवा ग्लायफोसेट मारून क्षेत्र मोठे असल्यामुळे तणनाशकांचा वापर हा केल्यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारचं तण ह्या बागेमध्ये दिसत नाही आहे. त्यानंतर बेसल डोस त्यांनी भरला. बेसल डोसमधून सर्वात पहिले त्यांनी खड्डे करून शेणखत भरलं. शेणखत आपण प्रति झाड 20 किलो भरलेले आहे. त्यानंतर बेसल डोसमधून, रासायनिक बेसल डोसमधून आपण प्रोमयुक्त खत, त्यानंतर त्या व्यतिरिक्त रासायनिकमधून NPK, त्या व्यतिरिक्त श्री बायोकडनं एंड्युरिट 100 ग्रॅम प्रति झाड व त्या व्यतिरिक्त आपण परत कोरॅझन ग्रॅन्युल म्हणा किंवा रिजन ग्रॅन्युल्स 25 ग्रॅम, ज्यामुळे खोडकीड आणि बुरशी या लागू नये या दृष्टिकोनाने एवढाच डोस आपण भरलेला आहे. सूक्ष्म अन्नद्रव्य आपण या प्लॉटला आणखी दिलेले नाही आहेत. व त्यानंतर ह्या बागेला आपण कंटिन्यू पाणी देत राहिलो आणि सप्टेंबर आणि ऑक्टोबर हे 2 महिने आपल्या पंचकृषीचा जर विचार केला तर मोठ्या प्रमाणामध्ये पर्जन्यवृष्टी झाल्यामुळे आपल्याला जास्त पाणी द्यायची या बागेला गरज पडली नाही. व त्यानंतर आपण वेगवेगळ्या स्प्रेच्या माध्यमातून खास करून श्री बायोकडनं आपण जे उत्पन्न वापरलेले यामध्ये Shri Platino, magic mix, Nutrix red, 05234 अशा वेगवेगळ्या औषधांचा वापर केल्यामुळे आपण या बागेची काडी ही भरून काढलेली आहे. आणि मधल्या काळामध्ये सप्टेंबरमध्ये 10 सप्टेंबरला काम सुरू केल्यानंतर जे अवांतर शूट होते म्हणजे अनवॉन्टेड शूट्स आणि ज्या झाडाला जे कॅनोपी मॅनेजमेंट आपल्याला असायला हवं ते आपण छाटणीवाल्यांच्या माध्यमातून सेट करून घेतलेलं होतं. त्यामुळे जर आपण झाडाची जर कॅनोपी आज बघितली आणि जर ही झाडाची जर केन आपण जर बघितली तर ही जवळपास 90 ते 95% ही भरून निघालेली आहे. पण चालू वर्षी काय झालं, दिवाळीच्या दरम्यान जो आपल्याकडे पाऊस झाला, जी काडी आपण भरत आणलेली होती आणि पाऊस झाल्यामुळे काडी भरल्यानंतर परत आपल्याला नवीन तगारे हे बघायला भेटू राहिले. मागच्या एक 8-10 दिवसापासून आपण बघतोय की बऱ्याचशा भागांमध्ये नवीन केन ही चाल ही सुरू झालेली आहे आणि आंब्या बहाराची बहाराची तयारी करत असताना डाळिंब बांधवांनी ही सर्वात गोष्ट महत्त्वाची लक्षात घेणं गरजेचे आहे की आपल्याला ही काडी भरणे खूप गरजेची आहे. आपण अशा अवस्थेमध्ये बागेला पानगळ ही घेऊ शकत नाही. जे शेतकरी बांधव ह्या अवस्थेमध्ये बागेला पानगळ घेतील तर त्यांच्या पानांची म्हणा किंवा त्यांची जी ही केन आहे या केनची पानगळ ही होऊ शकत नाही. आणि अशा वेळेस आपण परत 05234 सूक्ष्म अन्नद्रव्य, न्यूट्रिक्स रेड, सी प्लॅटिनो या उत्पादनांचा वापर करून परत आपल्याला ही काडी भरून काढणं गरजेचं आहे. येत्या 15 ते 20 दिवसामध्ये म्हणा, 25 ते 30 दिवसामध्ये म्हणा, थंडीचा प्रभाव जसा असेल त्या दृष्टिकोनातून आपण एक तर वसंत बहार म्हणजे डिसेंबरमध्ये एक तर पानगळ घेऊ शकतो किंवा जानेवारीमध्ये म्हणजे किंवा फेब्रुवारीमध्ये 15 जानेवारी किंवा 10 जानेवारीच्या हिशोबाने आपल्या जमिनीच्या हिशोबाने शेतकरी बांधवांनी पानगळ ही घ्यावी. ज्या शेतकरी बांधवांची जमीन ही काळी असेल त्या शेतकरी बांधवांनी तर जानेवारीतच जावं. ज्या शेतकरी बांधवांच्या जमिनी मध्यम आहेत, हलक्या आहेत, त्या शेतकरी बांधवांनी 10 डिसेंबर म्हणा, 20 डिसेंबर म्हणा, 25 डिसेंबर म्हणा पहिलं पाणी देण्याची व्यवस्था ही ठेवावी. पण त्याआधी आपल्याकडे आणखीसुद्धा एक महिना हा वेळ आहे व या एक महिन्याचा वापर हा सदुपयोगामध्ये करून घ्यावा. ज्या डाळिंब उत्पादकांनी अजूनही काही कामं केलेले नसतील रेस्ट बहाराचे, त्यामध्ये खास करून तण नियंत्रण, शेणखत लावणे, बेसल डोस भरणे, शूट काढणे, त्यानंतर खोडांना पेस्टिंग करणे, खोड हे वॉश करणे चुना मोरचूदच्या साह्याने, जेणेकरून आपल्याला झाड हे 1 ते 1.5 महिन्यामध्ये तयार होईल या दृष्टिकोनातून शेतकरी बांधवांनी प्रयत्न जर केले तर 100% आपलं झाड हे माल हे देणार आहे असं मला वाटतं. जे शेतकरी वेळेवरती जागे होतात, वेळेवरती डोसेस भरतील त्या शेतकऱ्यांची फ्लावरिंग, सेटिंग आणि फुगवण व त्यानंतर त्यांच्या बागेंना तेल्या, प्लेग, मर या 3-4 गोष्टींचे चॅलेंजेस हे कायम राहतील. तर डाळिंब उत्पादकांना खास करून सूचित करेल की आपण रेस्ट बहारामध्ये जर काम केलं तर 100% आपल्याला झाडामधून मिळणारं उत्पन्न जे हे 100% मिळेल असे मी सूचित करेन. आभारी.